कृष्ण.
मी होतो पेंद्या.
हा.
आता बघू.
काय?
कशा टाकते लेंड्या.
ले.
कशा मथुरेच्या बाजारला जात्यात बघू.
चल पटकन.
चला ना.
अगं बाई, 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 बाई.
काय झालं का?
अगं, तुम्हाला काही माहिती का?
काय झालं?
आज वारच वार?
गुरुवार.
मथुरेचा बाजार.
बाजार.
सगळ्या गावांनी निघून गेल्या बाई.
आपण चौघी पाच जणी मागे राहिलो.
हो, जुन्या माणसाचं बोल आहे.
काय ग?
मुलामध्ये पाहिजे.
म्हातारी.
कशाला?
म्हातारा.
आणि मुलींमध्ये पाहिजे.
म्हातारी.
यांनी काय होत नाही?
भांडणं त्यांना होत नाही.
हिला म्हाताऱ्याचं ध्यान आलं तिच्या.
आपण कोणाला तरी सोबत घेणार.
हा.
मग म्हाताऱ्याच्या बाजारात जाणार.
तुझ्या ओळखीचा एक कोणी.
ओ भाऊ.
काय बाई?
अरे, आमच्या सोबत चलतो का?
हा. नका बाई.
मथुरेच्या बाजाराला.
असं म्हण, मी आलं संडासला म्हणून राहिली. लोक मागं लागतील ना दगड घेऊन, बायाच्या हाकलदारीत काय करू राहिलं बाई?
अरे, आज वारामध्ये वार गुरुवार, मथुरेचा बाजार.
बर. वारात वार गुरुवार म्हणजे त्या मुतायचा बाजार आहे.
मुतायचा नाही, मथुरेचा.
हा, मथुरेचा बाजार. 16 सहस्र गवळणीचा मेळा.
हा, पुढे गेला ना, आम्ही चौघी जणी मागे राहिलो.
ओ भाऊ.
हा, तुमचा टेम्पो उकला का माग?
त्यामुळे का?
मग?
वेळ झाला म्हणून.
उशीर झाला.
हे बघा, येड्यावानी करू नका.
हा.
तुम्ही शहाण्या सुरत्या माणसाला सगळं घेऊन चला. हा.
कोण आहे शाना?
तुम्हाला माहित नाही का?
नाही ना.
<laughs> शहाणा सुरता माणूस नाही बाई. तुम्हाला दाखवायचा कोणी शहाणा म्हणून?
हा.
आमचे नाना आहे बाई.
नाना.
त्याला घेऊन जा बाई, त्याला सगळं माहिती आहे बाई. हे, नाना.
अरे.
हॅलो.
बिगर पाण्याची आणा.
हा.
बे.
पुढं हो ना.
काय बाई?
अहो.
काय?
आज वारच वार गुरुवार.
हा.
मथुरेचा बाजार.
बर.
सगळ्या गावांनी निघून गेल्या.
बर.
आम्ही चौघी जणी मागे राहिलो.
म्हणजे तुम्ही दोघे तिघे टांगल्या?
टांगल्या नाही.
मग?
मागं वेळ झाला म्हणून.
हा.
उशीर झाला भाऊ मला.
उशीर झाला?
हा.
आणि तुमच्या संग यायचं?
हो.
बाई, मला जमणार नाही.
हो, जमून घ्या ना.
हा, हा.
चला ना भाऊ.
अहो, नाही जमणार बाई.
नाही जमत बाई.
अहो, माझ्या मग काम आहे.
नाही काम आहे बाई.
हो.
त्याला डिलिव्हरीला जायचंय. अहो, आपलं का गाड्याच्या डिलिव्हरी राहिल्या नाही का?
ते ड्रायव्हर लोक करून घेते, मी कशाला करू काम ते?
नाही म्हणलं ते माल पडेल भरून घरी. नाही बाई, त्याच्या मागले काम आहे बाई.
मला नाही काम आहे बाई.
कोणते काम आहे?
त्याला औषध मारायला लागतं.
औषध मारायचंय मला.
बरं.
बाय माणसोर.
अहो, तू मरण ना.
ए.
येडी का बाई तू?
काय?
बाई माणसं.
औषध मारून मरेल ना ती.
कसं काय मारीन?
कशाला मारेन ते?
मग?
मरत नाही ते.
हो.
अशी सुकांती.
ए बाई, मी तुमच्या संग येणार नाही, पण तुम्ही एक काम करा.
हो. काय?
तुमच्या संग कोणतरी दिलं चालेल का?
हा, चालेल ना भाऊ.
हा, मग तुला माहिती का आपल्या गावाच्या खाली ती म्हातारी?
ती वाकडा मावशी.
हा, तुला माहिती ना?
हिला माहिती.
हा, मला लय माहिती आहे भाऊ.
कुठं राहती?
ती का?
कुठं?
वडा शेंड्यावर.
ए.
ए पागल, वडा शेंड्यावर नाही राहत भाऊ.
मग?
मला माहिती आहे.
पलीकडे पलीकडे लागत होती.
हा, यांना जरा पतला लागतो माणूस.
ते उठण्यावर येते मग.
ते ना भाऊ पुलाखाली राहती.
हा, पुला खात राहते का? पुला खात राहते काय?
आता शिका भारताना शिका चिकला.
हा, काय?
ऍक्च्युली बोकडा मावशी.
ए बोकड्या. काय म्हणली रे?
काय म्हणली बाई तू?
कोणती बोकडा मावशी?
अरे बोकड नाही आहे, वाकडा मावशी म्हण.
हा.
बोकड्या संपला.
शिंगा हे खाती का? या मायच्या डबडीच्या पण.
अहो भाऊ.
हा,
वाकडा मावशी.
माकडा ते पहा ना मग.
माकडा नाही,
अहो भाऊ.
कोणाच्या म्हणून वाकडा मावशी.
वाकडा.
वाजला याल्ला, oh my God.
हा नाना,
याल्ला, oh my God.
Nana, अरे कोणाचं अंग धरून ये,
She is my sari फाटली.
काय आलं?
कोणाचं हे?
हाय.
अहो भाऊ, मला माहिती.
हा, कुठं आली?
बोकडा याल्ला, हो थांबा ना, मला बोलू द्या.
हा,
मला माहिती, मला माहिती.
माहिती आहे.
मावशी कुठे राहते सांगू तुम्हाला?
कुठं सांग ना.
मावशी पिपला झाडाखाली.
कोणाच्या झाडाखाली?
नाना, मला माहिती मावशी कुठे राहते.
हा, कुठं राहती?
येड्या बाबळी झाडाखाली.
ए, झाडा खाली. इकडे.
तुला माहिती आहे?
हा, ही बारीक हुशार दिसते राव.
उगी मा, उठ मा, उठ उठ. काय वाटते बाई, या वयात पडतोच माणूस.
आ, ये इकडे.
ओढताड नका करू ग तिची.
ह्या.
मला माहिती मावशी कुठं राहते.
अरे पडायला ते काही लहान आहे का? आता शिक 16 वर्षाची म्हणजे ह्या वयात पडत.
लहान आहे का? नाना 16 वर्ष झाली.
काय? हो,
गावकरी म्हणे मी पण 21 वर्षात झाले.
गावकरी म्हणे.
हा, मग आपलं मी काय म्हणलो नाही जायला, तेच म्हणे नाना बरं मग तू 21 वर्षात झाला म्हणे, तुला 16 वर्षाची पोरगी पाय म्हणे.
काय काय? हा, असं म्हणे का?
पाय ना नाही जमत नका ना ना नाही मग एक काम करा ना, 16 वर्षीच नाही कधी म्हणले ना, 9 9 8 8.
हाय ना, 17-80 वर्षी म्हातारी झालं की कधी? काय रे? हा, अरे तुला काय अक्कल आहे का?
हा
अरे 16 वर्षाची मुलगी अजून लग्नाच्या वयात सुद्धा नाही आली.
नाही
अरे लग्नाचं वय म्हणलं की तिला 18 वर्ष लागते.
18 लागते म्हणजे लग्नात नाही.
हो, अजून ती लग्नाच्या वयात नाही आली.
हा का?
हो, इकडे
ही लग्नाच्या वयात नाही, 18 वर्ष लागते.
नाही, 18 वर्ष पूर्ण लागत.
एक काम,
साहेब आलेले, तुला जर कधी लग्न लावून दिलं तर उचलून नेतील लगेच.
हा का ना ना एक काम करा मग, 18 वर्षच लागत हा.
हो, काय रे? हा,
18 वर्ष समजा पोरगी नाही भेटली पण मग लग्न तुम्ही लांबू नका.
नाही भेटणार का बरं?
हा 18 वर्ष जर पोरगी नाही भेटली ना मग लग्न लांबू नका.
हा, बर.
2 9 9 वर्षात 2 पोरी आणा.
नालाय का?
18 होते ना.
अबे काय कुठं राहती?
मला माहिती मावशी कुठं राहते. डाल्याखाली.
ए डाले खाली राहते का?
डाल्या खाली राहते का? डाल्या खाली राहायला कोणी सांगितलं रे?
डाले खाली राहते का श्रीदेवी का?
ए डाल्या खाली राहील ती श्रीदेवी आहे का?
ए श्रीदेवी डाले खाली राहते काय?
माय नको
यमा मालिक. ए यमा मालिक.
माय नको.
इकडे तुम्हाला माहिती ना वाडा, मी तुम्हाला नेऊन घालतो.
नाही ना भाऊ. म्हणजे तुम्हाला तिचा वाडा माहिती आहे?
हो,
बाबा तिच्या वाड्यापर्यंत नेऊन घाला ना.
वाड्यावर नेऊन घालायचं ना पटकन.
हो, पटकन.
मग एक काम करा, मावशीच्या वाड्यावर जायचं ना, चला बरं पटकन, चला लवकर.
काय?
ए, ए, ए.
काय?
काय काही डोक्याचा भाग आहे की नाही तुम्हाला?
ओ भाऊ.
काय आकलीचा भाग आहे का नाही?
ओ भाऊ.
काय?
तुम्ही पट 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 मग कसं झालं?
अरे पटपट म्हणजे असं झाला का? अरे मावशीच्या घरी जायचं म्हणून लवून भजून या बाया नावाने ठेवायचं का?
लावून
काय डोक्याचा भाग आहे तुम्हाला?
काय झालं?
लावून
अरे बाईनं कसं चाललं पाहिजे, बाईच्या जातीने कसं चाललं पाहिजे?
कसं?
अरे आता तुम्ही कार्यक्रम करून निघून जाताना उद्या ह्या बाया तुम्हाला नावं ठेवत्याल.
काय म्हणती?
उद्या मध्यान बाई रात्री कार्यक्रम झाला, पण त्यांच्या संग चार ठांगळ घोड्या होत्या.
हा. हा. ठांगळ घोड्या म्हणती?
हो.
या बाया.
मग या पदरा घ्यायचे सुद्धा यांना आकली नव्हते म्हणत, डोक्यावर पदर वगैरे घेतला पाहिजे.
या बाई, बाबा, बाबा.
फक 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 फक.
पाहते फो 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 फो.
ए, येड्याचा बाजार.
अरे अरे पदर आहे का काय रे?
हे पदर नाही नाना.
मग?
इसको बोलते झटपट घुंगट.
ए बाई ए, अरे ना तुम्ही एक काम करा, पदरे थोडे मागे घ्या.
बाई तुमचे पत्र मागे घ्या, सलग पुढ करा.
ए अरे मागे घेऊन या, पुढे करू राहिले.
नाना.
काय रे?
हे उलट्या जातीच गुराळे, याला उलट बोलणं पडतं.
तूच बोल बाबा, माने
बाई पत्र थोडे पुढून घ्या. हा अजून थोडे पुढे घे बाई, अजून थोडी पुढे घे. आयला हिची सारी वायरच कटिली.
हुशार आहे राव हे. ए बाई, अगदी नाजूक वाणी चालायचं, अगदी पाय नाजूक, अगदी असं मधुर वाणी चाललं पाहिजे.
हो? नाजूक म्हणजे? नाजूक म्हणजे?
ए, काय करू राहिली?
मधून घुसत होती.
मधून घुसती माझा पोलीस पाटील ना.
हा? हे बरोबर का? ए मधुर, मधुर नाही का दिल्ली की ठीक आहे.
हो.
मधुर म्हणजे असं नाजूक पायातल्या चेन तर घुंगरू सुद्धा नाही बांधलं पाहिजे. चला पटकन तुम्हाला नेऊन घालतो.
चला बडा बडा बडा.
ए ब्रह्मा.
हाय नाना.
का रे?
हा.
हे काय भानगडी?
असं म्हणल्यावर नाना जाता तुम्ही गंगापूरला 7-8 दिवसानं.
हा. नाही पण एका भानगड काय?
नाना हे तुम्ही ओळखले नाही का?
नाही.
अरे पेशंट दवाखान्यात चालले.
काय पेशंट आहे?
हा पेशंट पेशंट.
पेशंट का पेशल?
Patient patient.
Patient.
हा.
का रे?
हा.
मला सांग.
हा.
हे मागचं काय भानगडी?
हे झुल्या झुल्या रोगी नाना त्याला.
असं असं करतो?
हे असा झुल्या त्याला तुला रोग होईल. असं असं झुल्या रोग.
हे लईच लाख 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 करतो.
हा.
पण ते जाऊ दे, हे पाठीमागचं हे रे.
ते दोन मागून 2 नंबरचं.
हे दोन, हे चॉकलेटी कलरचं.
ते का नाना?
हा.
त्याला लखवाय नाना, लावून लावून.
काय आहे?
लखवा.
म्हणून झटके आणतं काही.
हा.
हे कधी अरे हे.
तेव्हा झटका चालूच ना.
ते बापरे.
हा अंतर राहणार ना, हे संसर्गजन्य रोग आहे हो.
बापरे.
हा.
चिटकल्यावर होतो काय?
चिटकल्यावर नाही होत तुम्हाला तर चिटकलं पाहिजे.
ए बे.
तीनशे.
ए बे.
ए हे बारीक, हे बारीक, हे बारीक.
हा अरे नाना, अरे अरे त्याचं लय अवघड आहे घर नाना.
काय आता काय आलं?
ते ढ्यांडाळी पेशंट आहे, त्याचे दोन्ही तोंड चालू जे बंद व्हायनात नाही, असं आकडून चाललं ते.
ए लयाकडून चाललं.
हा अरे अरे नाना तिची लय दहीने, तिची विचारूच नका नाना.
हे पुढचं लय आडून राहिली हिरव्या साडीवर. तिचं काय आलं रे?
अरे अरे नाना ते डिलिव्हरीचे पेशंट आहे, ते जात नाही वाटतं दवाखान्या लोक आधीच मोकळी व्हायच्या मागे.
हो अरे डिलिव्हरीच आहे. ए बाई ए वस कधी का मग
ए
काय भाऊ?
जाता का 6 महिने?
हा भाऊ, तुम्ही या दोन तोंडे का?
काय काय हा
कधी म्हणते पटपट चला, कधी म्हणते दमन चला. चला बरं, बाई.
येड्याचा बाजार मारू का तोंडात एक?
काय आलं?
इथं काय मारलं त्याच्या?
त्याच्या इथं मारलं काय होतं?
इथं अजिबात मारू नका.
असं इथं मारलं काय होतं?
भंगार का होतं तिथं मारू नको, तिथं मारलं त्याचं दूध निघतं बाई.
काय आलं? ऍक्च्युली आमच्या घरी 4-5 हजार पाहुणे आले.
काय काय म्हणते? ऐ ही काय म्हणते? पाय भरतो की रे?
किती हजार पाहुणे आले बाई?
2-3 हजार 1-2 पाहुणे आले.
हजार कस काय म्हणली बाई?
अहो भाऊ निघला तोंडातून.
तुला काहीतरी बाहेरच फटकाय बाई, तो दोन चार मध्ये काम जमतच नाही, तू पुढे हजारच लावती डायरेक्ट.
अ भाऊ काय म्हणे तुम्ही?
हा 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 हा
त्यांचं दूध उडत. आमच्या घरी पाहुणे आले, त्यांना चहा करायचंय, थोडं दूध उसनं द्या ना.
दूध उष्ण दिलं असतं बाई, पण ऍक्च्युली कसं आहे माहितीये का, आमची नेमकाच गावडी आटली बाई.
हा कसं आहे
हे बरोबर करते का? ए बाई काय
थोडस कसं
काय म्हणते काय?
काय करा माहितीये का?
थापडून तुपडून लागतं बाई, थापडून तुपडून लय चोपडून चापडून करतो.
ए बाई चला बरं, चला तुम्हाला नेऊन चला. ए थांबा थांबा थांबा. हे आला मावशीचा वाडा.
बाप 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 एकच बाप आहे.
किती बाप आहे बाई? हे बापा बाप हे दोन
ए?
एक पुता आणि एक बाप आहे.
असं आहे का? दोघीचे दोन आहे का? ओ बाई हे हरकत नाही.
हो.
हा मावशीचा वाडा.
हे मावशीचा भुंगला
ए बुंगला नाही, त्याला बंगला म्हणतात.
का भाऊ?
काय काय बरं बाई?
तुम्हाला एक विचारू, याच्या भीती काय झाल्या?
ते पावसानं भिजले ना बाई, आता वाळू घातली त्या.
हा हे सराफ कसं खाली आला?
तिथे मी सरदार घेऊन होता, तुला करायचं काय?
हे काय?
ती मावशीची किडनी लटकेली. जास्तच विचारी ती. जे काम आहे ते काम करा ना.
चुप.
एक काम करा, हा सगळ्या तुमच्यात हुशार कोणी?
काय?
ही हुशार आहे. एक काम करा, पटकन मावशी आवाज द्या पटकन.
मी आवाज देऊ?
हा ते लवकर.
आताच देऊ?
नाही नाही, हे उठून गेले का मग हे दोन चार जण झोपले, अजून झोपी लावून मग कोणती काय?
भाऊ, तुम्हाला भेव नाही वाटणार ना?
नाही नाही अजिबात नाही तर.
पहा बर का, मावशीला आवाज द्यायचा ना, माझ्याकडे ध्यान द्या, माझ्याकडे पहा.
हो हा हा तुझ्याकडे पाहतो.
हिच्याकडं पहा, आपल्या तोंडावर काळे कुत्रे मुतेले,
तुला कमून कस काय होतं?
तिच्याकडेच पहा ना मग.
हा, मी बोलायला लागल्यावर तर लय पोटात काळं पांढरं येत होतं.
हाव हाव ना.
याला कस कायच होतं कधी बी.
हा, लय होत.
हा.
हो.
द्या आवाज.
आवाज देऊ.
हो.
मावशी ग मावशी.
उडाणीची आईशी.
हे भगवंता, हे प्रभू जगन्नाथ प्रेमानंद.
हा.
जाऊ दे, तिला काय आवाज देता येत नाही.
तिला काय आवाज येत नाही.
अहो, सगळ्यात जास्त हुशार मी आहे.
सगळ्यात जास्त हुशार.
तुम्हाला माहितीये का?
मग
गुड गुड.
काय?
तुम्हाला माहितीये का?
काय?
माझ्या आवाजाचे असे मोठे मोठे फोटो बॅनर लावलेले आहेत.
हा. मोठे मोठे फोटो काढून कुठे चिटकिले का? ए, संडास बाथरूमला तिथं काय करती? संडास बाथरूमला चिटकिले, तिथं काय करती? हा, जेंट्स इकडे जा, लेडीज इकडे जा.
तसं नाही भाऊ.
किती रे? असे आपले कैलास दादा विश्वनाथ हटकर तसेच कृष्णा मारुती राजे आणि राहुल दादा हटकर यांच्याकडून या पार्टीसाठी 201 रुपयाची भेट आली. मनापासून धन्यवाद. आणि त्याचं सांगणं आहे राजा छत्रपती शिवाजी महाराज गीत. एक थोडीशी गवळण झाली का लगेच राजे छत्रपती शिवाजी महाराज गीत. हा, हे झालं की लगेच तेच सगळं होईल, टेन्शन न घेऊ. गाणे सगळं होणार, छत्रपती शिवाजी महाराजांचे आदिमायाचे शक्तीचे गाणे अगदी सगळं होणार.
फक्त पैसे द्या.
हा, तेवढं धर. हो हो होईल. ए, ओ पण आवाज.
अहो भाऊ, तुम्हाला माहितीये का माझा असं कोकिळेचा आवाज आहे?
काय? कोकिळाचा आवाज आहे.
हो.
वा वा वा, दे पटकन आवाज. हा.
ही साधा आवाज देत नाही ना, ही नका आवाज द्याला ना गाडीत माणसंच बसत नाही.
मग रे. हा. ए.
लय आवाज देते पुंग पांग फुस.
ओ भाऊ, देवा आवाज.
दे पटकन.
एक काम करा, कानात बोट घाला.
काय? काय आलं?
मा आवाज मधुर आहे,
मला ऐकू देईन मग.
लय मधुर आहे.
हा, दे आवाज.
देऊ?
हो, दे.
ऐकायचा?
हा.
आताच देऊ ना?
दे पटकन.
लगेच देते.
हो. बरं, पिसळ कुत्र चावलं नाही ना. हे एक काम कर, या पोरी कोणाच्या आहे?
ओ भाऊ, आपल्याच वाले.
आपल्यालाच आहे.
ओ भाऊ, ओ भाऊ, आम्हाला काय आवाज येतात नाही, तुम्ही द्या मावशीला आवाज.
काय? मग
काय आवाज द्या त्या पोरी?
अरे आवाज याची काही डोक्यात भाग आहे की नाही?
जर आवाज द्यायचा ठरला ना माणूस बाईच्या पोटचा लागतो.
हा हा,
हा, म्हशीला झालेले.
वा, आम्ही काय इंजेक्शन काय?
तुमचं समजलं बाई, ते मागचा ते पतला माल आहे तो.
इकडे.
इकडे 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 वाकला मावशी. हे ना बाई, टेस्ट बेबीज गिरायकी.
आणि तुम्ही काय इंजेक्शन
इकडे या. नाना यायला आवाज द्यायची माहिती नाही.
नाही.
आवाज कसा द्यायला पाहिजे?
कसा दिला पाहिजे?
मर्दानी आवाज द्यायला पाहिजे.
मर्दानी आवाज.
हा?
एका आवाजात मावशी बाहेर आली पाहिजे.
मर्दानी. जर मावशी जेवण करत असली, जर मावशी भाकर खालत असली,
हात धुवायला इथं आली पाहिजे. हात धुवायला सुद्धा इथं आली पाहिजे.
जर मावशी धुणं धुत असली,
धुणं वाळू घालायला इथं आली पाहिजे.
जर मावशी आंघोळ करत असली,
तुला काय करायचं तिच्या आंघोळीहून?
जाऊ द्या नाना, आवाज मर्दानी दिले पाहिजे.
हो,
माणसाच्या चालण्याहून कळतो माणूस कोण्या क्वालिटीचा आहे.
बरोबर आहे.
हिला आवाज द्यायचा म्हटलं ही आली शायनी, हिला आवाज द्यायची. ए म्हणजे मावशे.
तिची आई शिवडी.
जणू आईशी उलटी तिची.
हा.
मर्दानी आवाज.
दे आवाज.
मी आवाज देतो ना.
हो.
आवाज.
आवाज पाय.
आवाज कसा द्यायचा?
हो.
अगोदर असा स्टॉल घ्यायचा.
बर.
काही भागात त्याला स्कार्फ असं म्हणतात.
बस.
असा स्कार्फ घ्यायचा ना.
बर.
मर्दानी आवाज.
हो.
माझ्याकडे बघा.
रगडा आवाज.
बाई डगडग हल्ली पाहिजे.
हो, दे आवाज, दे पटकन दे.
असं घ्यायचं ना.
क्या बात है.
असं करायचं.
हा.
आणि एक मध्यभागी मुडप पाडायची.
वा वा वा.
मर्दानी आवाज.
मर्दानी आवाज. पहाडी आवाज.
आणि मग पहाडी आवाज.
दरारा.
आणि मग चालायचा दरारा.
चालायचा दरारा रुबाब मत.
ए चल गे दे.
ए! हे काय रे, चल गेली. ह्यो मर्दानी आवाज होता.
मला वाटलं यालाच म्हणते.
ए, एकदम मर्दानी आवाज येतो ह्यो. ए, एक काम करा, मावशीला मी आवाज येतो. अरे मावशी वाकडा.
अरे कोण आहे रे गोऱ्या तोंडाच्या काळ्या तोंडाच्या माकडा?
ए, ए. काय ए कमळ तेवढी?
या मावशीचा आवाज आहे.
अरे ह्या मावशीचा आवाज आहे नाजूक.
भाऊ, हे आवाज ऐकलं माझं काळीज आहे ना.
काहीच.
जाफराबादला गेलं, वापस आलं.
जाफराबाद गेलो वापस आलं.
हो.
कोण तर रस्त्याला कुत्र नाही भेटलं का?
भेटला होता ना भाऊ.
मग?
त्याला उपास होता, ते भुकलंच नाही.
भुकलं बरं, भुकलं नाही. अरे मग चांगला नाजूक आवाज यायचा, पिपा कसा आवाज येतो? ए.